नमस्कार, shreeswamisamarth. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन अतिशय जवळ येत आहे. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन एकतीस मार्च रोजी आहे आणि या प्रकट दिनानिमित्त बऱ्याच महिला, बरेच पुरुष जेवढे स्वामी सेवेकरी आहेत हे या प्रकट दिनानिमित्त काही ना काही संकल्पयुक्त सेवा नक्की करतच आहे. कोणी स्वामी समर्थ महाराजांचे संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत आहे, तर कोणी संकल्पयुक्त स्वामी समर्थ महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचा संकल्पयुक्त जप करत आहे, तर कोणी ज्याला जशी सोपी वाटेल, जशी जमेल तशी काही ना काही संकल्पयुक्त सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करत आहे. आज मी तुम्हाला अशीच एक प्रभावशाली सेवा सांगणार आहे, जी की तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. आणि ही सेवा म्हणजेच की लिखित नामस्मरणाची सेवा आहे. आता लिखित नामस्मरणाची ही जी सेवा आहे ती अत्यंत साधी आणि सोपी आहे, परंतु तितकीच प्रभावशाली ही सेवा आहे. या लिखित नामस्मरणाचे काय महत्त्व आहे, काय फायदे आहे, याच्याने बऱ्याच जणांना किती चांगले अनुभव आलेले आहे, तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. लिखित नामस्मरणामुळे पुष्कळ लोकांना अनेक फायदे झालेले आहे. लिखित नामस्मरणामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळते, समाधान मिळते. जी जी लोक लिखित नामस्मरण हे संकल्पयुक्त पद्धतीने करतात त्यांच्या जीवनातील जे ज्या काही त्यांच्या मनातील इच्छा असतात त्या मनातील इच्छाही बऱ्याच लोकांच्या पूर्ण झालेल्या आहे. लिखित नामस्मरणामुळे तुमच्या दैनंदिन जीवनातील ज्या काही समस्या असतात त्या समस्या सुटण्यास मदत मिळते. लिखित नामस्मरणामुळे आपण जेव्हा लिखाण करत असतो तेव्हा आपल्या मनात इतर कुठलाही विचार येत नाही. आपण पूर्ण लक्ष नामस्मरण लिहिण्यावर केंद्रित करतो आणि त्यामुळे आपल्या मनाची एकाग्रता वाढते. आपल्या मनात नामस्मरण करताना इतर दुसरे कुठलेही नकारात्मक विचार येत नाही. आपल्या मनात सतत सकारात्मकच विचार तयार होत असतात आणि त्यामुळे आपले मन दिवसभर प्रसन्न राहते. आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतात, ज्या काही समस्या असतात आपल्या घरातल्या, त्या ॲटो ॲटोमॅटिक पूर्ण व्हायला मदत मिळते. लिखित आता लिखित नामजप कसा करायचा, तर त्यासाठी तुम्हाला एका शांत एक शांत जागा निवडावी लागेल, जिथे की तुम्हाला कुणापासूनही डिस्टर्ब होणार नाही. तुम्ही एकदा लिखित नामजप करायला बसल्यावर <clears throat> मध्येच उठायचं नाहीये किंवा तुम्हाला कुणाशीही बोलायचं नाहीये आणि ती शांत जागा शक्यतो आपल्या देवघरातच असते आणि म्हणूनच देवघरात जायचं, स्वामी समर्थ महाराजांसमोर बसायचं आणि लिखित नामजपासाठी तुम्हाला एक नवी कोरी करकरीत वही दुकानातून आणायची आहे. ती वही आणल्यानंतर त्या वहीचं तुम्हाला पंचोपचारे पूजा पूजन करायचं आहे. जसं की वहीला हळदी कुंकू व्हायचं आहे, वहीचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला लिखित नामजपाला सुरुवात करायची आहे. लिखित नामजप करताना तुम्हाला वहीवर तीन कोलम आखायचे आहे आणि त्या तीन कोलमवर तुम्हाला प्रत्येक लाईन वाईज नंबर लिहायचे आहे, एक दोन तीन चार असे एकशे आठ पर्यंत, जेणेकरून एकशे आठ झाल्यावर आपल्याला कळेल की आपण एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप लिहिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला नंबरही लिहायचे आहे. आणि असे कोलम आखल्यानंतर तुम्ही प्रत्येक कोलममध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा या मंत्राचा जप तुम्ही रोज जितक्या वेळा ठरवलेला असेल तितक्या वेळा लिहायचा आहे. आता याच नामजपाचं तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन जवळ येत आहे आणि तुम्ही असं मनात आणून संकल्प करू शकता. संकल्प कसा करायचा की उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे आणि पळीभर पाण्यामध्ये तुम्हाला काही अक्षता टाकायच्या आहे आणि डोळे मिटून श्री स्वामी समर्थ महाराजांना असं तुम्हाला सांगायचं आहे मनातल्या मनातच मनातच की मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी असून माझे नाव अमुक अमुक आहे आणि मी आजपासून इतक्या इतक्या वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा लिखित नामजप करणार आहे. इतक्या इतक्या वेळा म्हणजे त्यात तुम्ही उच्चार करा. तुम्ही रोज एकशे आठ वेळा नामजप लिहिणार आहात की रोज तुम्ही एक्कावन्न वेळा की रोज तुम्ही त्याच्याही पेक्षा जास्त नामजप लिहिणार आहात हे स्वामी समर्थ महाराजांना सांगा. आणि हा जप मी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत करणार आहे आणि मी हा नामजप मी माझी अमुक अमुक इच्छा पूर्ण व्हावी ह्यासाठी करत आहे. त्यात तुम्ही तुमचं गोत्रही सांगायचं आहे. माझे गोत्र, माझे नाव असे असे आहे आणि माझं गोत्र अमुक अमुक आहे. आता जर तुम्हाला गोत्र माहिती नसेल तर तुम्ही कश्यप गोत्र असंही म्हणू शकतात. तर कश्यप गोत्र आहे असे म्हणून तुमची जी काही इच्छा असेल ती मनातल्या मनात स्वामींना सांगून तुम्ही जे हातातील संकल्पयुक्त पाणी आहे ते तुम्हाला देवाच्या ताटात म्हणजे तामणात सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला संकल्प करून रोज तुम्हाला ही प्रभावशाली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त करायची आहे. पुष्कळ लोकांच्या या सेवेने मनातील बऱ्याच इच्छा पूर्ण झालेल्या आहे. ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे. आता यासाठी जे जी तुम्ही नवी वही आणताय त्यात जर तुम्हाला म्हणजे लाईन आखायचा वगैरे कंटाळा असेल, नंबर लिहायचा वगैरे कंटाळा असेल तर तुम्ही यासाठी ऑनलाईन वही सुद्धा मागू शकता. तुम्हाला ऑनलाईन वही सुद्धा लिखित नामजपासाठी भेटू शकते. तसेच ही वही तुम्हाला अक्कलकोटमध्ये सुद्धा भेटू शकते. असं पुष्कळ धार्मिक दुकानांमध्ये तुम्हाला लिखित नामजपासाठी वही भेटू शकते. तुम्ही तिथूनही अशी वही मागू शकता ज्यात की तुम्हाला रेडीमेड नंबर वगैरे कोलम वगैरे सगळं आखून दिलेलं असतं. तुम्हाला फक्त श्री स्वामी समर्थ हा नामजप तिथे तुम्हाला लिहायचा असतो. आता ही वही जेव्हा तुम्ही तुमचं संकल्पयुक्त सेवा पूर्ण झालेली असेल तेव्हा या वहीचं काय करायचं, किंवा तुम्ही संकल्प न करताही फक्त रोज एक्कावन्न वेळा वेळा किंवा एकशे आठ वेळा जर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा नामजप लिहित आहात आणि ही वही तुमची पूर्णपणे भरून गेलेली आहे तर अशा वेळेस काय करायचं, तर ही वही तुम्ही कुठल्याही धार्मिक दु धार्मिक जे हे असतं आपलं मंदिर, स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर वगैरे, तिथे तुम्ही नेऊन देऊ शकतात. किंवा मग ही वही आपल्या अक्कलकोटला अक्कलकोटला अन्नछत्रामध्ये सुद्धा ह्या वहीचं म्हणजे ही वही स्वीकारली जाते, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही वही देऊ शकतात. किंवा याच्यावर एक एक अतिशय सोपा उपाय म्हणजे या वहीचं तुम्ही नदीमध्ये, पवित्र गंगेमध्ये तुम्ही या वहीचं विसर्जन करू शकतात. सगळ्यात चांगला उपाय हाच राहील की तुम्ही पाण्यामध्ये, म्हणजे ते पाणी प्रवाहित असलं पाहिजे, असं साचलेलं पाणी नको, तर ते पाणी प्रवाहित असलेलं पाहिजे, जेणेकरून ती वही त्या पाण्यामार्फत वाहून गेली पाहिजे. अशा स्वच्छ पाण्यात, स्वच्छ पवित्र नदीमध्ये तुम्हाला या वहीचं विसर्जन करायचं आहे. लिखित नामजप ही जी प्रथा आहे ही अतिशय प्राचीन प्रथा आहे आणि ही प्रथा आपल्या संतांनीच अंमलात आणलेली होती. लिखित नामजपाला इतर नामजपांपेक्षा अतिशय महत्त्व दिले गेलेले आहे, श्रेष्ठ मानले गेलेले आहे इतर जपांपेक्षा, कारण की हा जो जप असतो तो आपण मुखाने न बोलता आपण लिहित असतो आणि लिहित असताना आपले मन नामजप करताना अतिशय एकाग्र होते, मन इकडे तिकडे भटकत नाही आणि त्यामुळेच आपण जो काही नामजप लिहितो तो अतिशय मनापासून लिहिला जातो आणि त्यामुळेच आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतात त्या लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत मिळते. लिखित नामजप करण्याचे काही नियम आहे, परंतु ते नियम अतिशय साधे सोपे आहे, परंतु ते पाळणं पाळले गेले पाहिजे. लिखित नामजप करताना तुम्हाला एका शांत जागेत बसूनच लिखित नामजप लिहायचं आहे. जसं की तुम्हाला देवघरात बसूनच लिखित नामजप लिहायचं आहे आणि लिहिण्याच्या वेळेस तुम्हाला कुणाशीही बोलायचं नाहीये किंवा मध्येच उठून जायचं नाहीये. लिखित नामजप करताना तुम्हाला एका कोऱ्या करकरीत नव्या कोऱ्या वहीवरच लिखित नामजप सुरू करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला कुठलीही जुनी पुराणी वही वापरायची नाही किंवा ज्या पानावर आधीच काहीतरी लिहिलेलं आहे अशा पानावर तुम्हाला लिखित नामजप सुरू करायचा नाही. थोडक्यात लिखित नामजपासाठी तुम्हाला नवी कोरीच वही वापरायची आहे. त्यानंतर लिखित नामजप तुम्हाला अतिशय छान आणि वळणदार वळणदार अक्षरातच लिहायचं आहे. घाईघाईने तुम्हाला कसंही नामस्मरण लिहायचं नाहीये. त्यासोबतच जो तुम्ही नामजप लिहाल तो तुम्हाला लाल रंगाच्या शाईनेच लिहायचा आहे. जसं की लाल रंगाचा जो बॉलपेन असतो त्या बॉलपेननीच, त्या लाल शाईनीच तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं त्या मंत्राचा जप तुम्हाला लिहायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही लिखित लिखित नामस्मरणाचा जप वहीवर लिहित असता त्यावेळेस जर तुमच्याकडनं लिहिता लिहिता एखादं नामस्मरण चुकलं आहे तर त्यावेळेस तुम्हाला ते चुकलेलं नामस्मरण खोडायचं नाहीये, ते तुम्हाला तसंच राहू द्यायचं आहे. आणि त्या पुढील नामस्मरण तुम्ही जेव्हा लिहाल ते अतिशय तुम्हाला चांगल्या अक्षरात लिहायचं आहे, जेणेकरून तुमच्याकडनं पुन्हा चूक झाली नाही पाहिजे अशी सुधारणा तुम्हाला करायची आहे.
आणि ज्यावेळेस तुम्ही लिखित नामस्मरण लिहित असता त्यावेळेस प्रत्येक वेळेस तुमच्या मुखातून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप निघाला पाहिजे आणि जप जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा बोलता बोलता तुमच्याकडनं वहीवर तो जप लिहिला गेला पाहिजे. असे काही नियम आहे लिखित नामस्मरणाचे, ते तुम्हाला पाळायचे आहे. लिखित नामस्मरण ही अतिशय प्रभावी सेवा आहे. याच्याने बऱ्याच लोकांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण झालेल्या आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला संकल्पयुक्त लिखित नामस्मरण करायचं आहे. आणि जर तुमची कुठली इच्छा नसेल तर तुम्ही बिना संकल्पयुक्त सुद्धा रोज अकरा वेळा, एक्कावन्न वेळा, एकशे आठ वेळा लिखित नामस्मरण करू शकतात. त्याच्यानेही तुम्हाला फायदाच होतो. तुमच्या काही ज्या काही दैनंदिन समस्या असतात त्या समस्या आपले स्वामी महाराज नक्की सोडवतातच. तर तुम्ही अनन्य भावाने जरी लिखित नामस्मरणाच्या म्हणजे नामस्मरणाचा जप केला, लिहिला तर ते तुमच्यासाठी लाभदायकच ठरेल. ही सेवा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तुम्हाला काय अनुभव आलाय तो कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर तुमच्या स्वामी सेवेविषयीच्या काही प्रश्न असतील तुमच्या मनात, कशी करायची स्वामी सेवा वगैरे असं, किंवा तुमचे जर काही आरोग्याचे प्रश्न असतील, जर तुम्हाला त्याच्यावर काही मंत्र, काही उपाय हवे असतील तर तुम्ही तसं कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, तुमच्या कमेंटला रिप्लाय देईन. त्यासोबतच तुम्हाला जर मी आज सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही जी माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.